हंगामी अर्थसंकल्पामध्ये अन्न सुरक्षा, रोजगार, महिला आणि आरोग्यावरती भर दिल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. 20% वीज दर सवलतीसाठी 9,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. हा तुटीचा अर्थसंकल्प असून जूनमध्ये पूर्ण अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. तर मुंबईमधल्या वीज सवलतीसाठी रिलायन्स आणि टाटा कंपनीशी चर्चा सुरू असून त्यावर लवकरच तोडगा काढला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
अभी मैं कैबिनेट के सामने ला रहे हैं, लेकिन जैसे मैंने अभी कहा कि हम रिलायंस के कंज्यूमर्स को टाटा में शिफ्ट करने के लिए कह रहे हैं। दोनों कंपनियां मान गई है कि हम इसको कोई इसको विरोध नहीं करेंगे, इसको सहूलियत करेंगे और हमारे सारे अधिकारी देखेंगे। अगर कोई रिलायंस से टाटा शिफ्ट करना चाहता है तो उसको पूरी मदद की जाएगी।
त्यावेळेस अंतरिम अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही फोकस कशावर ठेवलेला होता, तर तो अन्न सुरक्षा कायदा जो केंद्र सरकारने केलेला आहे तो अन्न प्रत्येकापर्यंत पोहोचवत असताना, धान्य प्रत्येकापर्यंत पोहोचवत असताना कुणी उपाशी पोटी या राज्यामध्ये राहू नये याकरता आम्ही अग्रक्रम दिला. आम्ही रोजगाराच्या करता अग्रक्रम दिला, आम्ही महिलांच्या करता याच्यामध्ये आम्ही अग्रक्रम दिला आणि आरोग्याच्या करता. हे साधारण चार प्रमुख विषय आम्ही यावेळेसच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये समोर ठेवले आणि त्याच्या संदर्भामध्ये अधिकची तरतूद करण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं केलेला आहे.
अंतरिम अर्थसंकल्प सुद्धा हा अर्थसंकल्पाचाच एक भाग आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं हे राज्य प्रगतीपथावर नेण्याच्या दृष्टीनं या अर्थसंकल्पाच्या संदर्भातल्या बाबी आम्ही स्पष्ट केलेल्या आहेत. मला असं वाटतं या अर्थसंकल्पाचं मी स्वागत करतो. निश्चितपणानं या अर्थसंकल्पामध्ये ज्या तरतुदी आपण केलेल्या आहेत त्याची दिशा जर आपण पाहिली तर या राज्यातला जो उपेक्षित वर्ग आहे त्याला न्याय देण्याची भूमिका आपण केलेली आहे.
राज्यातील जनते